मी अरमान पठाण, आपण बघत आहात SHARP NEWS. मौजे मेहुणे ग्रामसभेतील ठराव विषय क्रमांक 1, मार्च 2022, मार्च 2023, मार्च 2024 दुष्काळी अनुदान, गारपीट व इतर कुठल्याही अनुदानापासून वंचित का ठेवण्यात आले? 2. आगामी होणाऱ्या लोकसभा, विधानसभा व इतर सर्व निवडणुकीवर अनुदान मिळत नाही तोपर्यंत बहिष्कार टाकणे. 3. पीक विमापासून 2022पासून वंचित असल्याने. 4. अनुदान संबंधित समायोजन हा मुद्दा वगळण्यात यावा. उपरोक्त विषयान्वये आमच्या मौजे मेहुणे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक गावाचे ग्रामस्थांनी वरील विषयावर एकमताने आज रोजी ठराव पारित करण्यात आला असून आगामी होणाऱ्या लोकसभा, विधानसभा व इतर सर्व निवडणुकीवर दुष्काळी अनुदान मिळत नाही तोपर्यंत बहिष्कार राहील. तसेच कुठल्याही राजकीय पुढारींना गावबंदी करण्यात येत आहे, असा निर्णय एकमताने ग्रामसभेत घेण्यात आला. मार्च 2022 ते 2024पर्यंत आमच्या गावाला कोणत्याही प्रकारचे अनुदान दिलेले नाही आणि 2024 वर्षी भीषण दुष्काळ असताना आम्हाला अनुदानापासून वंचित ठेवण्यात आलेले आहे. ही बाब अतिशय गंभीर स्वरूपाची असल्याने व अशा भयावह दुष्काळी परिस्थितीत आम्हाला वंचित ठेवणे म्हणजे वराती मागून घोडे नाचवणे असे झाले आहे.
दुष्काळ आहे.
वरील विषयावरून आम्ही सर्व शेतकरी व ग्रामस्थांनी वरील ठराव एकमताने खालीलप्रमाणे दस्तुरखुद सही करून पारित करण्यात आला आहे.
मेहुणगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. खरं तर आमच्या मालेगाव तालुका हा दुष्काळ जाहीर केलेला आहे आणि अशातच आमच्या मेहुणे गावासाठी किंवा अनेक खेड्यांसाठी, बऱ्याच खेड्यांसाठी त्यात मेहुणं गाव पण आलेलं आहे. तर त्यांना 2024चं जे अनुदान आहे ते आम्हाला आलेलं नाही आहे. भीषण असा दुष्काळ आहे, पिण्याला पाणी नाही आहे, शेतकऱ्यांनासुद्धा खूप जनावरांची उपासमार होते आहे आणि अशातच अनुदानाची गरज असताना आमचं गावाला अनुदान आलं नाही मेहुणे गावाला, तर याचं कारण पण शासनाने दिलं पाहिजे. आणि जर त्याची कारवाई पुढे नाही केली तर आम्ही येत्या ह्या लोकसभेच्या निवडणुका असो किंवा कोणत्याही निवडणुका असो, पुढाऱ्यांना गावबंदी करणार आणि आम्ही त्या मतदानावर बहिष्कार टाकणार. हे सर्व गावाची जे गावसभा घेतली आम्ही सर्व नागरिकांनी एकमताने हा ठराव आम्ही करतो आहोत.